विद्याप्रसारक मंडळाच्या शहा चंदूलाल स्वरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहणाचा कार्यक्रम विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष आप्पासाहेब भानुशाली यांच्या अध्यक्षतेखाली व सुरेश पाचांगे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर अल्पबचत सभागृहात वर्षभरात शाळेत राबविलेल्या उपक्रमांची पीपीटीद्वारे पाहुण्यांना चित्रफीत दाखवण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत विज्ञान रांगोळी प्रदर्शनाचे व चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा एस एस सी व एच एस सी परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यानंतर एकशे बडकर एक असे बहादर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. विविध रिमिक्स, नवनवीन रील सादर करण्यात आल्या. त्यात नव्या जुन्या सदाबहार गाण्यांचा नजराणा होता. यात विशेष आकर्षण ठरले ते तारपा नृत्य. बऱ्याच वर्षातून या नृत्याचा प्रयोग किन्हवली विद्यालयात यशस्वी झाला. दिंडी नृत्याने तर उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांची उत्स्फूर्त दाद दिली. असे नाविन्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब भानुशाली, उपाध्यक्ष खंडूमामा विशे, सचिव करण काका, खजिनदार डॉक्टर सुनील भानुशाली, अंतर्गत हिशोब तपासणीस रविशेठ वेखंडे, ज्येष्ठ संचालक नानासाहेब बेरे, संचालक लक्ष्मण काका बांगर, संचालक डोंगरे काका, संचालक संतोष भानुशाली, संचालक भालचंद्र दिनकर, संचालक अरुण गगे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनवटे सर, किन्हवलीचे सरपंच सचिन कुंदे, पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खैरनार, संस्थेचे सर्व सभासद, ग्रामस्थ व पंचक्रोशीतील शिक्षणप्रेमी नागरिक व पत्रकार, विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एस वेखंडे सर, उपमुख्याध्यापक सावंत सर, पर्यवेक्षिका सौ जाधव मॅडम, सांस्कृतिक प्रमुख श्रीमती देसले मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका हरट मॅडम, अबप साशे sir, Dodade sir, S K Ubale sir, सर्व सांस्कृतिक मंडळाचे सदस्य, D J Pharde sir, Bangar sir, S R Wekhande, Vinod Pharde sir, Panjwani sir, D K Vishe sir, Varkute sir, कला शिक्षक सूर्यवंशी sir, Shri Holikar sir, Nachan sir, Vishal Bhoir sir, स Sananse sir, Wekhande V V sir, K R Gaikwad sir, R A sir, Manyar sir, Thombare sir, Kanthe sir, Pawar sir, Kshirsagar sir यांनी फोटोग्राफी केली. सर्व माध्यमिक महिला शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली. Bureau report, Kinhavali.